धावसंख्या आहे तिला रोखण्याचा प्रयत्न करताना प्रेमनाथ मागील चेंडूवर देखील विकेट घेतला, चांगला असा झटका दिला निमेषाच्या रूपाने आणि निमेषाची जागा भरून काढली होती तो हरिकेश. आमचे बर्थडे बॉय गुणेश पाटील यांच्याकडून शीतपेयाची मुभा दिल्या कारणाने त्यांना धन्यवाद म्हणतो. धन्यवाद गुणेश पाटील. बर्थडे बॉय प्रेमनाथाचा तिसरा चेंडू सामना करेल तो आता हरिकेश, उजव्या हाताचा फलंदाज. पोलीस स्टेशन एंड कडून मारा करताना प्रेमनाथ. पुन्हा एकदा चेंडू मात्र हरिकेश याला काही समजला नाही, कुठेतरी अपील करताना गोलंदाज आणि यष्टीरक्षक मात्र हो हो पंचांच्या समांतर म्हणजे धाव म्हणजे अवांतर. मला तरी वाटतं हा अवांतर धावेचा कुठेतरी डोलेधाम करण्याचा प्रयत्न होता, मात्र चाणाक्ष असे म्हणजे पंच. धावसंख्या अवांतर, धावसंख्या होती ती 16. आखूड टप्प्याचा चेंडू, चेंडू मात्र तितक्याच मातब्बर पद्धतीने मारलेला हरिकेशाच्या बॅटमधून आला हा चौकार. कुठेतरी चेंडू निश्चितच मागील चेंडूची चांगली अशी उसळी पाहिली होती फलंदाज हरिकेश याने, मात्र तिथे मिड विकेटच्या दिशेने सुंदर असा चौकार. या चौकारात संघाची धावसंख्या होती ती धावसंख्या वाढती बहरलेली 20. गोलंदाज प्रेमनाथ याचा सामना करेल तो धडाकेबाज फलंदाज हरिकेश. फुलर लाईनचा चेंडू, चेंडू टलॉंगला लॉंगॉनच्या दिशेने, तिथे चांगलं क्षेत्ररक्षण करताना क्षेत्ररक्षक तितकीच चांगली फील्ड, मात्र एक धाव. धावसंख्या थोडी वाढती, धावसंख्या होती ती 21. फुलटॉस चेंडूवर धडाकाती प्रहार करण्याचा प्रयत्न, पण दिशा आणि मार. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू, चेंडू हवेमध्ये सुद्धा गोलंदाज चेंडू खाली, मात्र झेल काय गॅदर करताना यांनी, पण मात्र एक धाव. ही एक धाव संघाची धावसंख्या होती ती 22. मोठ्या फटक्यांचा प्रयत्न वारंवार बघताना आपण फलंदाजाकडून, मात्र त्या फलंदाजाला कुठेतरी मोठा फटका मारण्यास रोखताना गोलंदाज प्रेमनाथ याला यश.
विषय असेच आहे.
पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू म्हणता येईल, निर्धाव चेंडू, षटक समाप्त. या दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती ती 22. निश्चितच चांगला चेंडू हाताळला होता. मागील 3 चेंडू देखील प्रेमनाथ यांनी कुठेतरी धावसंख्याला अंकुश लावण्याचा प्रयत्न, निश्चितच निर्धाव चेंडूची हाताळणी. आता मात्र अजूनही 2 स्लॉग ओव्हरचा सामना करायचा आहे आणि स्लॉग ओव्हर बघूया कोणता असा गोलंदाज भरोडी संघाकडून येतोय. आणि सर दोन्ही संघांना विनंती असेल जरा वेळेचे सहकार्य करायचं आहे. आता मात्र इथे आपण व्यासपीठावर आपल्याला लाभलेले भरोडी गावचे सरपंच श्री रणजित ज्ञानेश्वर कुमार रणजित ज्ञानेश्वर पाटील साहेब, आपण या खासदार चषक 2025 मध्ये आलात, आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आमच्या गावचे आमचे लाडके बाळू पाटील यांच्याकडून हा शाही सत्कार करताना भरोडी गावचे सरपंच. धन्यवाद साहेब, आपण आल्याबद्दल आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. आता मात्र तिसऱ्या षटकार घेऊन येतो, षटक घेऊन येतो तो राजू. राजू इकडे मदार दिलेली आहे त्या तिसऱ्या षटकाची. पहिला चेंडू पॉइंटच्या दिशेने सुंदर असा टोलावून काढला चेंडू, मात्र तिथे क्षेत्ररक्षक उपस्थित, चांगल्याशी क्षेत्ररक्षण करताना मात्र एक धाव, एक धाव संघाची धावसंख्या थोडी वाढती 23. आणि पुढचा सत्कार होत आहे आमच्या व्यासपीठावर मान्य श्री विश्वास पाटील यांचं देखील इथे आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत आणि स्वागत करतील शाल, पुष्पगुच्छ आणि स्मरणाचिन्ह देऊन आमचे गावचे बाळू पाटील यांच्यातर्फे उर्फ सुनील पाटील. फुलटॉस चेंडू, धडाका प्रहार, टावरिंग षटकार. या षटकारावरून संघाची धावसंख्या होती. निश्चितच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हा सामना खूपच चुरशीचा होण्याचा प्रयत्न, कारण की शेलार संघाला माहित आहे की आपल्या समोर जो संघ आहे भरोडी संघ, यांच्याकडे देखील चांगले असे फलंदाज आहेत, म्हणून मोठा असा धावसंख्येचा डोंगर उभा करण्याचा प्रयत्न असेल हरिकेश याचा.
पुन्हा एकदा गुड लाईन चेंडू, चेंडू मात्र हवे तिथे मात्र क्षेत्ररक्षण करताना क्षेत्ररक्षक मात्र एकदा पूर्ण दुसऱ्या धावसाठी अपघाती प्रयत्न. आता मात्र कोणत्या प्रकारे ते धावचीत करण्याचा प्रयत्न नाहीये. मात्र धावसंख्या 1 वरून वाढती. धावसंख्या होती ती 30. अजूनही या षटकातील 3 चेंडू शेष. हाणामारीचं षटक, तिसरं षटक राजूच्या रूपाने. किरण यांनी टोलावून काढला चेंडू, मात्र चेंडू कव्हरच्या दिशेने. चांगलं क्षेत्ररक्षण म्हणता येईल. एक धाव काही रोखू शकली नाही. एक धाव संघाची धावसंख्या होती ती 2 बाद 21. पुन्हा एकदा टोलावून काढला चेंडू लॉंगॉनच्या दिशेने, मात्र तिथे क्षेत्ररक्षक उपस्थित. एक धाव पूर्ण, दुसऱ्याचे प्रयत्न, मात्र गचार असा फेक म्हणता येईल इथे. व त्या गचार फेकचा प्रत्युत्तर देताना ही 2 धावा. सुंदर आणि बिटवीन the wicket म्हणता येईल हरिकेश आणि किरण याच्यामध्ये ना. धावसंख्या होती ती 33. निश्चितच या खासदार चषकाने लाभलेले आमच्या व्यासपीठावर सर्व मान्यवरांचे आम्ही इथे हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. पुन्हा एकदा टोलावून काढला चेंडू, चेंडू मात्र हवेमध्ये, दोन्ही क्षेत्ररक्षकांमध्ये मात्र लॉंग ऑन मध्ये एक धाव पूर्ण. दुसऱ्या धावासाठी पुन्हा एकदा प्रयत्न करताना फलंदाज 2 धावा, मात्र एक धाव पूर्ण करून दुसऱ्या धावासाठी हा नाहक बळी जातोय किरणाच्या रूपाने. धावसंख्या ही एक धाव वाढती. धावसंख्या होती ती 34. षटक समाप्त. 3 षटकाच्या समाप्तानंतर धावसंख्या होती ती 34. अजूनही हाणामारीचं एक षटक शेष. किरण याची जागा भरून करण्यात येतो तो फलंदाज अमित. कृपया सहकार्य करायचं आहे, दोन्ही संघांना विनंती आहे. हा सामना आपल्याला दिवसा उजेडामध्ये खेळायचा आहे. पंच वेळेचं आपण पाबंदी लावायची आहे. आयोजकाकडून आपल्याला पूर्ण मुभा दिलेली आहे. कोणत्याही प्रकारचं वेळेचं पालन न केल्यास पॅनलाइज करू शकता. आता मात्र चौथं षटक घेऊन येतोय तो डावखुरा गोलंदाज नवजीवन. निश्चितच नवजीवनला काहीतरी नवीन करून दाखवायला लागेल या सामन्यामध्ये, कारण की धावसंख्या चांगली म्हणता येईल. संध्याकाळच्या सत्रामध्ये शेवटचा सामना आणि यापुढील सत्र थंड असं वातावरणामध्ये गरम अशी फलंदाजी करताना पॉवर शेलार. मात्र आता चौथं षटक घेऊन येतो डावखुरा गोलंदाज नवजीवन. सुंदर चेंडू, फलंदाजाला काही समज नाही, मात्र तिथे पंचांचा इशारा, टीव्ही अंपायर आपण बघायचे हा अवांतर धाव आहे की नाही. निश्चितच टीव्ही अंपायर आम्हाला ऑफिशियल अंपायर लाभलेले, ऑफिशियल अंपायर चाचपडणी करताना या चेंडूची, चेंडू मात्र इम्पॅक्ट देखील अतिटचीच्या सामन्यामध्ये यासारखे निर्णय घेणं खूप अवघड असतं. मात्र ही फेअर डिलिव्हरी अंपायर, चांगले असं गोलंदाजी म्हणता येईल. पहिल्या चेंडू निर्धाव चेंडू, पुन्हा एकदा त्याच चेंडू, मात्र चेंडू बॅटला चाटून गेलाय, मात्र तिथे सिली पॉइंटच्या दिशेने एक धाव पूर्ण करताना सुंदर क्षेत्ररक्षण म्हणता येईल. एक धाव संघाची धावसंख्या होती ती 35. अजून या षटकातील 4 चेंडू शेष. हाणामारीचं षटक आतापर्यंत 2 चेंडू चांगले हाताळले गोलंदाज नवजीवन यांनी. पुन्हा एकदा टोन करण्याचा प्रयत्न, चेंडू फार काळ असा हवेमध्ये, चेंडू मात्र क्षेत्ररक्षक काय पोचला नाही, मात्र 1 ते 2 धावा सहजगत्या गॅदर करताना या 2 धावां संघाची धावसंख्या होती ती 37. कुठेतरी मोठ्या फटक्यांचा इरादा, मात्र गोलंदाज तितक्याच चपलतेने आपली गोलंदाजी करताना मला तरी वाटतं चांगला असा ऑफब्रेक करताना फलंदाजाला काही समजत नाही, पण त्या उजव्या फलंदाजासाठी तो लेग ब्रेक ठरतोय. डावखुऱ्याचा गोलंदाज नवजीवन. पुन्हा एकदा त्याचपणे मारण्याचा प्रयत्न, मात्र तिथे क्षेत्ररक्षक उपस्थित, मात्र 2 धावासाठी प्रयत्न करताना हरिकेश मात्र इथे कुठेतरी धावण्यासाठी प्रयत्न होता, मात्र धावचीतच्या रूपाने बाद होतोय तो हरिकेश आणि एक धाव संघाची धावसंख्या होती ती धावसंख्या 38.
निश्चितच नवजीवन येथे काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न, कारण की संघाला गरज आहे, कारण की हा सेमीफायनलचा सामना आहे. कुठेतरी धावसंख्या अंकुश लावायचा प्रयत्न हलकीशी धावधावन करण्यात येतो तो फलंदाज चंद्रकांत. अजूनही या षटकातील दोन चेंडू शेष. या दोन चेंडूवर खूप साऱ्या अपेक्षा असतील चंद्रकांत याला आणि भरोडी या संघाला देखील नवजीवनकडून चांगल्या अपेक्षा असतील. बघूया पुढचे दोन चेंडू. चंद्रकांत टू नवजीवन. पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू, टप्प्याचा चेंडू, चेंडू मात्र आतमध्ये सरळ यष्टीरक्षक हातामध्ये निर्धाव चेंडू हाताळताना निश्चितच चांगला असा गोलंदाजी करताना भरोडी संघाचा नवजीवन. एक चेंडू शेष. पुन्हा एकदा सुंदर चेंडू होत आहे, मात्र तिथे धावचीत होत आहे बाद आणि.